नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
विठू तुझ्या राहुळासी पाऊल माझे ओढी, विठू तुझ्या राहुळासी पाऊल माझे ओढी, दर्शन दे रे मजला तुला भरविन पुरणाची पोळी, दर्शन दे रे मजला तुला भरविन पुरणाची पोळी. माझ्या स्वप्नामध्ये पहाटे देवा तू असाला, माझ्या स्वप्नामध्ये पहाटे देवा तू असाला, दर्शन दिले मजला संगे घेऊन रुक्मिणीला, संगे घेऊन रुक्मिणीला. काय करावे सुचेना भलतीच लगबग झाली, काय करावे सुचेना भलतीच लगबग झाली, दर्शन दे रे मजला तुला भरविन पुरणाची पोळी, दर्शन दे रे मजला तुला भरविन पुरणाची पोळी. विठू तुझ्या राहुळासी पाऊल माझे ओढी, दर्शन दे रे मजला तुला भरविन पुरणाची पोळी. तुला बसायला दिला मी पाट, रांगोळी काढली नीट, गुलाल बुक्काल वाहिला घातली गळ्यात तुळसी माळ, गळ्यात तुळसी माळ. तुला बसायला दिला मी पाट, रांगोळी काढली नीट, गुलाल बुक्का वाहिला घातली गळ्यात तुळसी माळ, गळ्यात तुळसी माळ. रुक्मिणीची ओटी मी भरली देऊन साडी चोळी, रुक्मिणीची ओटी मी भरली देऊन साडी चोळी, दर्शन दे रे मजला तुला भरविन पुरणाची पोळी, दर्शन दे रे मजला तुला भरविन पुरणाची पोळी. विठू तुझ्या राहुळासी पाऊल माझे ओढी. दर्शन दे रे मजला तुला भरविन पुरणाची पोळी. जेवणाचा केला मी बेत, पुरणाचा घातला घाट. स्वयंपाक केला सारा, प्रभूला वाढले मी ताट, वाढले मी ताट. आशिष सुदे सदा सौख्य लाभू दे जीवनी. आशिष सुदे सदा सौख्य लाभू दे जीवनी. दर्शन दे रे मजला तुला भरविन पुरणाची पोळी. विठू तुझ्या राहुळासी पाऊल माझे ओढी. दर्शन दे रे मजला तुला भरविन पुरणाची पोळी. कस सांगू पांडुरंगा, ध्यास तुझा मला लागला. कस सांगू पांडुरंगा, ध्यास तुझा मला लागला. कधी बोलावीसील प्रभू तुझ्या पंढरीला, तुझ्या वारीला रे, तुझ्या पंढरीला. हेची मागणे मागते भक्त तुझी मी भोडी. हेच मागणे मागते भक्त तुझी मी भोडी. दर्शन दे रे मजला तुला भरविन पुरणाची पोळी. दर्शन दे रे मजला तुला भरविन पुरणाची पोळी. विठू तुझ्या राहुळासी पाऊल माझे ओढी. विठू तुझ्या राहुळासी पाऊल माझे ओढी. दर्शन दे रे मजला तुला भरविन पुरणाची पोळी. दर्शन दे रे मजला तुला भरविन पुरणाची पोळी.